नागपूर शहरात रविवारी रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. मंगळवारी रात्री पुन्हा एकदा पावसाने जोर धरला असून बुधवारी सकाळी 5:30 पर्यंत 172.2 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. हवामान विभागाने नागपूरसाठी येलो अलर्ट जारी करून पुढील काही तासात जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. या पावसामुळे शहरातील अनेक भागात पाणी साचले असून रस्ते जलमय झाले आहेत. नागरिकांना घराबाहेर पडणे कठीण झाले आहे. नरेंद्रनगर आणि मनीषनगर अंडर ब्रिजमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळे वाहतूक पूर्णतः बंद झाली आहे. लहान वाहने अडकली असून वाहतूक पोलिसांनी मार्ग वळवले आहेत. जिल्हाधिकारी डॉक्टर बिपिन इटनकर यांनी सतर्कता म्हणून बुधवारी सर्व शासकीय आणि खासगी शाळांना सुट्टी जाहीर केली आहे. काही ठिकाणी झाडे कोसळण्याच्या घटनाही घडल्या असून नागपूर महानगरपालिका आणि आपत्ती व्यवस्थापन पथक सतर्क आहेत. अग्निशमन दल व क्विक रिस्पॉन्स टीम विविध भागात तैनात करण्यात आले आहेत. नागरिकांसाठी हेल्पलाईन क्रमांकही उपलब्ध करून देण्यात आले आहेत.